गुणदानात विसंगती होण्याची शक्यता आहे, हस्ताक्षराची अडचण येण्याची शक्यता आहे, समान गुणवत्तेवर पेपर तयार करणं कठीण आहे. त्यामुळे माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहेत. तर ही पद्धत वेळखाऊ आहे, गुणदानात विसंगती आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांना दोन वर्ष अगोदर आयोगाने माहिती दिली तर ते बरोबर होईल. त्यामुळे या दोन वर्षाची मुदत आपण देणार का आणि युपीएससीचा टक्का वाढवण्यासाठी सरकार आणि कुठल्या उपाययोजना करणार, याबद्दल स्पेसिफिक दोन प्रश्नाचं उत्तर द्या.
सभापती महोदय, उत्कृष्ट मनुष्यबळ आपल्याला निवडायचं असेल तर जी युपीएससीतली कार्यपद्धती आहे की one is elimination and second is selection. Objective मध्ये एलिमिनेशन, डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सिलेक्शन आणि त्यातनं योग्य मनुष्यबळ मिळणं, ही युपीएससीची कार्यपद्धती योग्य आहे आणि त्यामुळे असा कुठलाही अन्याय विद्यार्थ्यांवर होणार नाही.
यामध्ये या सभागृहाच्या लक्षात मी आणून देतो की युपीएससी मध्ये डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि एमपीएससीची तयारी करणारे आपले मुलं डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत नाही, त्यामुळे ते युपीएससीत अपिअर होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण जाणीवपूर्वक हा निर्णय घेतला. हा निर्णय दोन हजार बावीस साली घेतला. तथापि ज्यावेळेस दोन हजार बावीसच्या शेवटी मला सगळी मुलं येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही अचानक असा निर्णय केला, तो वीस पासूनच आपण म्हणतोय, तर आमच्यावर अन्याय होईल. त्याच वेळेस आपण घोषणा केली होती की आम्ही हा डेफर करतो आणि दोन हजार पंचवीस पासून लागू करू. हा, त्यामुळे बावीस मध्ये घोषणा केलेली आहे की आता तुम्हाला तीन अटेम्प्ट अजून आहेत, पंचवीस पासून आपण हे लागू करू. त्यानुसार आता हे लागू केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे परत घेण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझी सभागृहातल्याही सगळ्या सदस्यांना विनंती आहे की काही मुठभर जे कोचिंग क्लासेसचे लोक आहेत हे अशा प्रकारचं लोकांना, मुलांना त्या ठिकाणी एक प्रकारे उचकवण्याचं काम करतात आणि हा पॅटर्न नको म्हणून सांगतात. पण आपण सगळ्यांनी आपल्या मुलांच्या भवितव्याचा विचार करून आणि आपली मुलं जास्तीत जास्त युपीएससीत गेली पाहिजे याचा विचार करून आता या मागणीला खतपाणी नाही घातलं पाहिजे आणि आता या वर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह आपण केलं पाहिजे.